जयंत पाटील-सम्राट महाडिक यांच्या भेटीला राजकीय रंग, महायुतीत जाण्याच्या चर्चेला पुन्हा उधाण. वाळवा तालुक्यातील एका कार्यक्रमात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील आणि भाजपाचे जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक यांनी आमनेसामने आले. जयंत पाटील यांनी विरोधी पक्षात असलेल्या जिल्हाध्यक्षांचा आवर्जून केलेला सत्कार हा चर्चेचा विषय बनलाय. जयंत पाटील यांच्या महायुतीत जाण्याच्या चर्चा यापूर्वीच सुरू झाल्या असल्याने हे त्याचे संकेत तर नाहीत ना, असा सवाल उपस्थित होत आहे. विधानसभा निवडणुकीपासून जयंत पाटील यांच्या राजकीय भूमिकेवरून तर्कवितर्क सुरू आहेत. भाजपामध्ये प्रवेशाचा जयंत पाटील यांनी इन्कार करीत या पोकळ चर्चा असल्याचं स्पष्ट केलं होतं. त्यानंतर दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येण्याच्या चर्चेमुळे त्यांच्या सत्तेतील सहभागाचा विषय राजकीय गोटात चर्चेचा ठरला. जयंत पाटील यांचे विरोधक निशिकांत पाटील यांना राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्षपद दिले गेल्याने दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या तर्कवितर्कांना पूर्णविराम मिळाला आहे. जयंत पाटील यांनी भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे यांची नुकतीच सातारा येथे भेट घेतली. मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्याशी SANGLI दौऱ्यावेळी झालेला संवाद राजकीय पटलावर चर्चेत आला. आता वाळवा तालुक्यातील एका विवाह सोहळ्यात जयंत पाटील आणि त्यांचे कट्टर विरोधक असलेले भाजपाचे जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक यांची भेट घेतली. त्यांना थांबवून जयंत पाटील यांनी त्यांचा सत्कार केला. त्यामुळे आगामी काळात बदलणाऱ्या राजकीय समीकरणाचे हे संकेत मानले जात आहेत. Bureau report, SBN Marathi, Islampur.